नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या 10 कंपन्यामधून FIIs आणि DIIs या दोन्ही इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी या 10 कंपन्यामधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये. आणि मित्रांनो, जर आपण फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूचा FIIs आणि DIIsचा डेटा बघितला आणि मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये 3 महिने असतात, जुलै 2025, ऑगस्ट 2025 आणि सप्टेंबर 2025. आणि मित्रांनो, या फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये FIIsने जुलै 2025मध्ये 47,666 कोटी रुपयांची नेट सेलिंग केली आहे. ऑगस्ट 2025मध्ये FIIsने 46,902 कोटी रुपयांची नेट सेलिंग केली आहे आणि FIIsने सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये 35,301 कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. तसेच मित्रांनो, दुसरीकडे DIIsने फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आपल्या मार्केटमध्ये खरेदारी केली आहे. DIIsने जुलै 2025मध्ये 60,939 कोटी रुपयाची नेट खरेदारी केली आहे. DIIsने ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये 94,828 कोटी रुपयाची नेट खरेदारी केली आहे. तसेच सप्टेंबर 2025मध्ये DIIsने आपल्या मार्केटमध्ये 65,343 कोटी रुपयाची नेट खरेदारी केली आहे. तर चला, आता आपण जाणून घेऊया फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये कोणत्या आहे त्या 10 कंपन्या, ज्यामधून FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे झेन टेक्नॉलॉजीज लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार, म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 48.51%, DIIsची होल्डिंग आहे 5.94%, DIIsची होल्डिंग आहे 7.93% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 37.20%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने क्वार्टर टूच्या डेटानुसार आपली हिस्सेदारी 6.04%ने कमी करून 5.94% केली आहे. तसेच DIIsने आपली हिस्सेदारी 8.75%ने घसरून 7.93% केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये सुझलॉन एनर्जी लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार, म्हणजे सप्टेंबर 2025च्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 11.73%, FIIsची होल्डिंग आहे 22.70%, DIIsची होल्डिंग आहे 10.14% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 55.40%.
आणि या कंपनीमध्ये क्वार्टर टूमध्ये FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 23.02%ने घसरून 22.70% केली आहे. तसेच DIIsने आपली हिस्सेदारी 10.17%ने घसरून 10.14% केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये ज्युपिटर वॅगन्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 68.09%, FIIsची होल्डिंग आहे 4.42%, DIIsची होल्डिंग आहे 1.03% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 26.46%. आणि मित्रांनो, क्वार्टर टूमध्ये या कंपनीमधून सुद्धा FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 4.45%ने घसरून 4.42% केली आहे आणि DIIsने आपली हिस्सेदारी 1.39%ने घसरून 1.03% केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये बिर्ला सॉफ्ट लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 40.53%, FIIsची होल्डिंग आहे 11.25%, DIIsची होल्डिंग आहे 21.92% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 26.28%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 12.38%ने घसरून 11.25% केली आहे आणि DIIsने आपली हिस्सेदारी 22.42%ने घसरून 21.92% केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो या लिस्टमध्ये जेनस पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 39.36%, FIIsची होल्डिंग आहे 18.75%, DIIsची होल्डिंग आहे 3.35% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 38.53%. आणि या कंपनीमधून सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 20.43%ने 18.75% केली आहे आणि DIIsने आपली हिस्सेदारी 3.67%ने घसरून 3.35% केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे ब्रिगेड एंटरप्राइजेस लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 41.13%, FIIsची होल्डिंग आहे 18.67%, DIIsची होल्डिंग आहे 23.28% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 16.95%. आणि या कंपनीमधून सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIIs आणि DIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIIsने आपली हिस्सेदारी 19.33%ने घसरून 18.67% केली आहे आणि डीआयजने आपली हिस्सेदारी 23.44%ने घसरून 23.28% केली आहे. नेक्स्ट कंपनी आहे मित्रांनो जे के लक्ष्मी सिमेंट लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 45.12%, FISची होल्डिंग आहे 12.54%, DISची होल्डिंग आहे 22.83% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 19.49%. आणि या कंपनीमधून सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIs आणि DIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 12.81%ने घसरून 12.54% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 25.11%ने घसरून 22.83% केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे कॉस्मो फर्स्ट लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 40.86%, FISची होल्डिंग आहे 3.24%, DISची होल्डिंग आहे 0.47% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 54.07%. आणि या कंपनीमधून सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIs आणि DIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 3.49%ने घसरून 3.25% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 0.68%ने घसरून 0.47% केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे दी डेव्हलपमेंट इंजिनियर्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 70.22%, FISची होल्डिंग आहे 0.79%, DISची होल्डिंग आहे 16.60% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 12.39%. आणि मित्रांनो, क्वार्टर टूमध्ये या कंपनीमधून FIs आणि DIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 0.81%ने घसरून 0.79% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 17.33%ने घसरून 16.60% केली आहे. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये लास्ट कंपनी आहे रामकृष्णा फॉर्गिन्स लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 43.12%, FISची होल्डिंग आहे 22.71%, DISची होल्डिंग आहे 3.50% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 30.55%. आणि मित्रांनो, या कंपनीमधून सुद्धा क्वार्टर टूमध्ये FIs आणि DIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 24.45%ने घसरून 22.71% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 3.60%ने घसरून 3.50% केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त 10 कंपन्या बघितल्या, ज्या कंपन्यामधून फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये FIIs आणि DIIs या दोन्हीने पण या 10 कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.